आज महाशिवरात्र आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण दर्शन घेतलेलं आहे, काय सांगणार?
कोलवड येथील हे पवित्र महादेवाचं मंदिर गेल्या अनेक 400-500 वर्षापासूनची या पंचक्रोशील सर्व जवळपास 15 ते 20 गावांची श्रद्धा या महादेवाच्या चरणी या ठिकाणी आहे. आणि म्हणून या पंचक्रोशील सगळीच्या सगळी गावं श्रद्धेने, भावनेने, आपुलकीने या ठिकाणी दर्शनाकरता येतात, उपवास करतात. सकाळी 5 वाजे अगदी रात्रभर या महादेवाच्या दर्शनाकरता महादेव प्रसन्न झाले पाहिजे म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे नवस देखील करतात. आणि मी देखील न चुकता गेल्या अनेक वर्षापासून या पवित्र अशा कोलवडच्या तीर्थक्षेत्राचं आपलं जे महादेवाचं मंदिर आहे या ठिकाणी येत असतो आणि इथे दर्शन घेतल्यानंतर मला खूप समाधान त्या ठिकाणी वाटतं.